नक्कीच काल जी पावसाने विश्रांती घेतली होती, परवा मुसळधार पाऊस जो होता मुंबईत पडला होता आणि ठिकठिकाणी अनेक पाणी भरल्याच्या घटना घडल्या होत्या, तसेच मेट्रोच्या स्थानकात देखील पाणी गेलं होतं आणि काल पावसाने विश्रांती घेतली, मात्र आज पुन्हा एकदा मुंबईमध्ये पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. मागील दहा ते पंधरा मिनिटांपासून पाऊस जो आहे तो या ठिकाणी दमदार बॅटिंग करत आहे. मुसळधार पावसाला अशी सुरुवात झालेली आहे. हवामान खात्याने आधीच इशारा दिलेला होता की येत्या तीन ते चार दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल आणि काल विश्रांती घेतल्यानंतर ह्या पावसाने जे आहे ती दमदार मुंबईत पुन्हा एकदा हजेरी लावलेली आहे. मुसळधार पावसाला मुंबईत जे आहे सुरुवात झालेली आहे. आपण सध्या दादर वडाळा या परिसरात आहोत, ज्या ठिकाणी पावसाचे ही दृश्य आपण बघू शकता की कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो पडायला सुरुवात झालेली आहे. आणि जर का पाहायला गेलं तर थोड्याच वेळात जी कार्यालयीन वेळ आहे ती देखील संपणार आहे. चाकरमानी जे आहेत ते घरी जायला निघणार आहेत आणि अशाच मोठ्या प्रमाणात जर का पाऊस पडत राहिला तर नेहमीप्रमाणेच मुंबईची तुंबई होईल आणि पुन्हा एकदा चाकरमान्यांना कुठेतरी पूर्ण काय कुठल्या ना कुठल्या समस्येला पुन्हा एकदा सामोरं जावं लागणार आहे. आणि हा मुसळधार पाऊस आता सध्या सुरू झालेला आहे मुंबईत.
धन्यवाद सूरज, आपल्याला तुम्ही दादरमधनं एक्सक्लुझिव्ह दृश्य दाखवली आहेत. मोठ्या प्रमाणावर दादरमध्ये पाऊस कोसळतोय. दादर वडाळा मार्गावरचं ही दृश्य आहे. दादर वडाळा मार्गावर मोठ्या प्रमाणावर पावसानं एंट्री घेतलेली आहे.